नमस्कार मंडळी, bhutanchya goshti ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत.
कुठे?
भुतांच्या जगात. इतर यूट्यूब चॅनेलसाठी सूचना. आपल्या भुतांच्या जगात या चॅनेलवर प्रकाशित होणाऱ्या सत्य अनुभवांचे कॉपीराईट चॅनेलकडे असून कोणत्याही हिंदी अथवा मराठी चॅनलने विना परवानगी येथील satya anubhav त्यांच्या चॅनेलवर प्रकाशित करू नये. आपण आज जो अनुभव ऐकणार आहोत तो लेखक निलेश मुंढे यांना आलेला असून सदरील अनुभव नाशिक जिल्ह्यातील येवला या गावातून आला आहे. मी बऱ्याच काळापासून भयकथा लिहितो. भयकथा लिहिण्याची प्रक्रिया खरंच अनोखी असते. अशा कथा लिहिताना वाचकांना झपाटून टाकणाऱ्या, घाबरवणाऱ्या अघोरी आणि विभत्स पात्रांमध्ये लेखकाला अक्षरशः पूर्णपणे गुरफटून जावे लागते. त्या कथा पूर्ण होईपर्यंत ती सर्व भयानक पात्र लेखकाच्या मनाचे सवंगडी होऊन जातात. सतत लिहिले जाणारे त्या पात्राविषयीचे अनुभव, लेखनात स्पष्ट होणारे त्यांचे अघोरी स्वरूप, या सर्वांमुळे गेल्या काही महिन्यांपासून माझ्या मनात भूताखेताबाबत असलेली भीती पूर्ण संपली होती. पूर्वी भयकथा वाचताना अंगावर शहारे यायचे, मन अस्वस्थ व्हायचं, पण काही काळापासून असे काहीच होत नव्हते. माझे मन अशा अघोरी शक्तींच्या बाबत पूर्णपणे निर्भय झाले होते. मला वाटायचं या शक्तींपासून मला आता काहीही धोका नाही. पण माझी ही निर्भयता, माझ्या लेखनातून निर्माण झालेली ही निडर वृत्ती कोणत्या तरी एका पाशवी शक्तीच्या लक्षात आली असावी. त्यामुळे तिचा स्वाभिमान दुखवला गेला आणि म्हणूनच का काय, पण तिने मला एक जबरदस्त धक्का दिला. आज मी त्याच थरकाप उडवणाऱ्या अनुभवाबद्दल तुम्हाला सांगणार आहे. ज्या क्षणी तो प्रसंग घडला त्या क्षणी मी समजून चुकलो, भयकथा लिहिणे आणि प्रत्यक्ष ते भय अनुभवणे यात जमीन आसमानचा फरक असतो.
तर मग जास्त वेळ न घालवता मी त्या अनुभवाला सुरुवात करतो. तर झालं असं, माझ्या सासूरवाडीतील मंडळींनी अचानक अक्कलकोटला दर्शनासाठी जायचं ठरवलं आणि त्यांनी त्यानुसार मला कॉल केला. पण मला सुट्टी न भेटल्यामुळे माझं जाणं शक्य नव्हतं. मी नाही येत असं म्हटल्यावर आमच्या सौभाग्यवतींचे सुद्धा हातपाय गळाले, कारण तिची स्वामींवर अगाध भक्ती होती. स्वामींच्या दर्शनाची दैवयोगाने आलेली पर्वणी म्हणून मी बायको आणि मुलांना आग्रहाने जाण्याची विनंती केली. माझ्या प्रचंड आग्रहानंतर ती जायला तयार झाली. त्यांचा दिवस उजाडला. पहाटेच सर्वजण अक्कलकोटला जाण्यासाठी रवाना झाले. सर्वांना निरोप देऊन मी घरात आलो. तशी मला एकटं राहायची कधी सवय नव्हती. मन थोडं उदास होतं. सकाळी घरातील दैनंदिन कामे उरकून मी माझ्या कामावर रुजू झालो. नोकरीच्या ठिकाणी दिवसभराची कामे उरकून मी हॉटेलमध्ये जेवण करून रात्रीच घरी आलो. मला घरी पोहोचायला तेव्हा साधारण जवळपास अकरा वाजले होते. संपूर्ण घरात मी एकटाच होतो. दिवसभराचा थकवा आणि घरातील शांतता यामुळे मी फार वेळ न घालवता सरळ झोपायला जायचं ठरवलं. त्या दिवशीची ती रात्र कमालीची शांत आणि थंड होती. मी खिडकीजवळ जात एक तावदान उघडले. बाहेर पूर्ण अंधार पसरला होता. बाहेरील स्तब्ध वातावरणावर नजर टाकून मी बेडवर येऊन पडलो. बऱ्याच दिवसांनी बेडवर एकटाच झोपलो होतो. बाहेर गार वारा, खोलीत पूर्ण शांतता, दिवसभराचा थकवा यामुळे मला लगेच झोप लागली. पण रात्री कधीतरी गाढ झोपेत असताना अचानक माझ्या कानावर एक अस्पष्ट आवाज आला. त्या आवाजात काहीतरी वेगळं होतं, ज्यामुळे माझी झोप एका क्षणात उडाली. मी हळूच डोळे किलकिले करून पाहिलं. मी तसाही डाव्या कुशीवरच झोपलो होतो, त्यामुळे माझी नजर समोर असलेल्या उघड्या खिडकीवर गेली. खिडकीमधून वर आलेल्या चंद्राचा प्रकाश सारी खोली उजळवून टाकत होता.
आता माझी झोप पूर्ण उडाली तेव्हा माझ्या लक्षात आलं का लाईट गेली असावी. मी आहे त्या स्थितीमध्ये आवाजाचा कानोसा घेत पडून होतो, पण त्या क्षणी आवाज येणं बंद झालं. कदाचित भास झाला असेल असं स्वतःशीच पुटपुटलो. चंद्राच्या शीतल प्रतिबिंबाकडे पाहत परत डोळे बंद केले आणि झोपण्याचा प्रयत्न करू लागलो. काही क्षण झाले असतील आणि तो आवाज पुन्हा ऐकू येऊ लागला. बेडरूममध्ये कोणीतरी खुसफुस करत बोलत असावं असा आवाज होता तो, ज्यामध्ये हळूवार सुरू असलेल्या घोगऱ्या श्वासांचा आवाज मिसळला होता. माझे डोळे बंदच होते, पण आता आवाजाची तीव्रता जाणवून काहीतरी माझ्या अगदी जवळ असल्याचं स्पष्ट जाणवलं. संपूर्ण प्रकाराने माझ्या हृदयाची धडधड वाढली. मी घाबरत डोळे उघडले. समोर पुन्हा तीच खिडकी आणि चंद्र. मात्र यावेळी डोळे उघडल्यानंतर सुद्धा मला तो आवाज ऐकू येत होता. आता मी मनावर ताबा ठेवत आवाज नेमका कुठून येतोय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू लागलो. त्या क्षणी तो आवाज माझ्या पाठीमागून येत असल्याची मला जाणीव झाली आणि मी हळूच कूस बदलली. समोर जे दिसलं ते पाहून माझ्या काळजाचा ठोका चुकला. माझ्या बेडच्या अगदी जवळ जमिनीवर एक विचित्र दिसणारी स्त्री बसली होती. इतका वेळ चंद्राचा शीतल वाटणारा पांढरा शुभ्र प्रकाश तिच्या भयानक चेहऱ्यावर पसरला होता. तिचे कुरुळे केस चेहऱ्यावर आलेले, पांढरे शुभ्र बुबुळ असलेले डोळे माझ्यावर खिळले होते. चेहऱ्यावरील त्वचा पूर्णपणे सफेद पडली होती. काळे पडलेले फाटलेले ओठ विलग करून ती माझ्याकडे पाहत क्रूरपणे हसत होती. माझी नजर तिच्या ओठांवर स्थिरावली आणि तिच्या त्या फाटलेल्या काळसर ओठांच्या एका कोपऱ्यातून लाल भडक रक्ताचा ओघळ खाली माझ्या बेडवर पडू लागला. ते दृश्य पाहून मी थरथरून गेलो. शरीरात हालचाल करण्याचे धाडस उरले नाही. ती स्त्री माझ्याकडे पाहत काहीतरी कुजबुजत होती, पण तिचे शब्द अस्पष्ट होते. कुजबुजण्यात तिच्याच घशातून येणारा खरखर आवाज मिसळला जात होता, ज्यामुळे तो आवाज अधिक भयानक वाटू लागला.
मी ते सगळे माझ्या डोळ्यासमोर पाहत होतो. समोर दिसणारं महाभयंकर दृश्य पाहून मी पूर्ण गर्भगळीत झालो. हालण्याचा प्रयत्न केला, पण मी कोणत्या तरी मायाजालात अडकून पडलोय असं जाणवलं. मृत्यू माझ्यापासून अगदी दोन हातांवर होता आणि मी स्वतःला वाचवण्यासाठी काहीच करू शकत नव्हतो. त्या क्षणी त्या स्त्रीने आपला गुडघा माझ्या बेडवर ठेवला आणि ती दोन्हीही गुडघ्यांवर ओणवी चालत लहान बाळासारखी माझ्या दिशेने येऊ लागली, अगदी माझ्या जवळ. आता माझं मन सुन्न झालं. हे खरं आहे का स्वप्न, मी स्वतःलाच विचारत होतो. पूर्ण शरीर पॅरालाइज झाल्यासारखं स्तब्ध झालं होतं. घशातून आवाज फुटेना. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी शरीराची ही अवस्था बरेचदा झोपेत अनुभवली देखील असेल. तेवढ्यात तिने गादीवर टेकवलेला हात उचलला आणि तिच्या हातावरची लांबट धारदार असलेली काळसर नखं पाहून माझे डोळे पांढरे झाले. तिने परत एकदा आसुरीपणे हसत मधल्या बोटाचं लांबसडक नख बेडवरच्या भागावर घासत अलगद माझ्या दिशेने आणलं. माझी नजर तिच्या त्या नखाबरोबरच फिरत होती. बेडवर नख घासताना होणारा खर्र असा आवाज, ज्याने मला प्रचंड घाम फुटला, तो आवाज बंद झाला तसं त्या नखाचं टोक माझ्या चेहऱ्यावर ओरखडा ओढत हळूहळू खाली येऊ लागलं. तिच्या हलक्या हाताने ओढलेल्या ओरखड्याने सुद्धा मला भयानक वेदनेची जाणीव झाली. त्या वेदनेमुळे मला कळालं, हे स्वप्न नाही. तिने नख ओरखडत खाली नेत माझ्या मानेच्या मुख्य शिरेवर नेऊन थांबवले. पुढे काय होणार याचा हलकासा अंदाज मला आला. मी घाबरलेल्या नजरेने तिच्याकडे पाहिलं. परत एकदा तिच्या चेहऱ्यावर भयानक हसू उमटलं. पुढच्या क्षणी ते धारदार नख माझ्या मानेत घुसणार हे जाणून मी जोराने ओरडण्याचा प्रयत्न करू लागलो, पण आवाज गळ्यातच अडकून पडला.
तिच्या पांढऱ्या शुभ्र बुबुळांमध्ये अचानक एक काळसर चीर उभी दिसू लागली. तिची ती भेदक नजर सहन न झाल्याने मी नजर खाली वळवली. मला तिच्या काळसर ओठांवर फिरणारी लालसर रक्ताळलेली पालीसारखी जीभ दिसली. माझ्या मरणाचा क्षण जवळ आला होता. ती अचानक घशातून घरघर असा आवाज काढत माझ्यावर झेपावली आणि मी आपला मृत्यू आला हे जाणून घाबरून डोळे बंद करून घेतले आणि त्या क्षणी खोलीतील गेलेले दिवे अचानक पेटले. अचानक झालेल्या प्रखर उजेडाने माझे डोळे दिपले. मी आजूबाजूला पाहिलं. खोली पूर्णतः रिकामी होती. मी बेडवर उठून बसलो. खिडकीकडे पाहिलं तर ती उघडी होती. बाहेर पूर्ण अंधार पसरला होता. काही वेळापूर्वी पाहिलेल्या चंद्राचा आता लवलेशही नव्हता. पण माझी छाती मात्र अजूनही धडधडत होती. कपडे घामाने पूर्ण भिजले होते. मी थोडा वेळ शांत झालो आणि घड्याळाकडे पाहिलं तर रात्रीचे तीन वाजले आहेत हे माझ्या लक्षात आलं. पंख्याची थंड हवा अंगावर येताच मला थोडंसं हायसं वाटलं. हे स्वप्न आहे का सत्य हा विचार मनात सुरू झाला. या विचारातच बेडवरची ठेवलेली बाटली उचलून पाणी प्यायलो आणि हळूहळू परिस्थितीचं भान येत शेवटी ते एक भयानक स्वप्नच असावं यावर मी शिक्कामोर्तब केला. मनस्थिती पुन्हा स्थिर झाल्यानंतर मी बेडवर जाऊन पडलो. बऱ्याच प्रयत्नानंतर झोप लागली. ती सकाळीच जाग आली. सकाळी पुन्हा एकदा त्या स्वप्नांचा विचार केला. खरं तर जो प्रसंग घडला तो माझ्या मनाचा खेळ होता की अजून काही, हे ठरवणं कठीण झालं. स्वप्नच असावं असं मनाला समजवत मी रोजच्या कामात गुंतून गेलो. संध्याकाळ झाली तशी घरी परत यायची हिंमत होत नव्हती. बायकोला यायला अजून एक दिवस बाकी होता. पुन्हा एक रात्र एकट्याने काढायची या विचाराने मला थरारी भरली. पण काहीही झालं तरी घर होतं माझं, तिथे परत जाणं अपरिहार्य होतं. म्हणून मनावर दगड ठेवत मी घरी आलो.
तेव्हा दुरूनच दरवाजा किंचित उघडा दिसला. जवळ जाताच आतून मुलांच्या आणि बायकोच्या आवाजाचा परिचित गोंगाट कानावर येताच मनावरचं सगळं दडपण क्षणार्धात नाहीसं झालं. काय यार, एका स्वप्नाला इतका घाबरलास? कसला तू भयकथा लेखक, असं स्वतःशीच हसत मी घरात पाऊल टाकलं. मला पाहताच मुले आनंदाने पप्पा असं म्हणत धावत आली आणि मला बिलगली. अरे, तुम्ही उद्या येणार होतात ना, मग आज कसे आलात? आणि आई कुठे तुमची? असं म्हणत मी त्यांच्याशी बोलत सोफ्यावर बसलो. मम्मी बाथरूममध्ये कपडे धुवत आहे, मोठा मुलगा म्हणाला. तितक्यात लहान मुलगा मम्मी पप्पा आले अशी दवंडी पिटत बाथरूमच्या दिशेने पळाला. मुलांच्या गोंगाटाने आमच्या सौभाग्यवती पटकन हॉलमध्ये आल्या. त्यावेळी तिच्या चेहऱ्यावर हलकी चिंता दिसत होती. जवळ येताच तिने माझं शरीर तपासायला सुरुवात केली, जणू ती काहीतरी शोधत असावी. अगं काय झालं, असं काय बघतेस आणि काय शोधतेस? मी आश्चर्याने विचारलं. अहो, तुम्हाला कुठे लागलंय का? दाखवा बरं, असं म्हणत ती परत अंग तपासू लागली. मला काहीच समजेना. अगं असं काय करतेस, कुठं काय लागलंय आणि तुला काय झालंय अचानक? मी तिच्या अशा वागण्याने थोडासा वैतागलोच. काय लागलं नाही तर मग तुमच्या त्या ब्लँकेटवर लाल रक्ताचे डाग कुठून आले? तेच तर धुवत आहे मी आल्यापासून. चला दाखवते तुम्हाला. ती बाजूला होत वैतागत म्हणाली. तिच्या या बोलण्याने एक क्षण माझ्या नजरेसमोर फिरून गेला. मला रात्री त्या स्त्रीच्या तोंडातून गळणारे रक्त आठवले. त्या आठवणीने मी मटकन सोफ्यात बसलो. ती माझ्यासमोर उभी राहून काहीतरी बोलत होती, पण मला तिचे शब्द ऐकू येत नव्हते. फक्त हालचाली दिसत होत्या. ती बराच वेळ बोलत हातवारे करत राहिली, पण हळूहळू माझ्या नजरेसमोर सारं धुसर होत गेलं. हातापायाला कंप सुटला आणि अखेर काहीच दिसेनासं झालं. चेहऱ्यावर पडणाऱ्या पाण्याच्या शिपक्यामुळे मला जाग आली. मी सोफ्यातच होतो. समोर बायको आणि मुलांचे घाबरलेले चेहरे होते. मी पूर्णतः भानावर आलो. मुलांना एक मिठी मारून बाहेर खेळायला पाठवलं.
मुलं निघून गेल्यावर मी अश्रू भरलेल्या डोळ्यांनी माझ्याकडे बघणाऱ्या बायकोला जवळ घेतलं आणि तिला शांत करत रात्रीची पूर्ण घटना तिला सांगितली, जी ऐकून तिच्या अंगाचाही थरकाप उडाला. ती अचानक चिडून रागाने बाजूला होत बोलू लागली, मेलं त्या bhutachya goshti नका लिहत जाऊ, त्या फंद्यात उगाच एखादं पिशाच्च आपल्या आयुष्याचं वाटोळं करेल. असं बोलत ती उठून कॅलेंडरजवळ गेली. अगं बाई, काल तर अमावस्या होती, चला आंघोळ करून घ्या, पहिले आपण स्वामी समर्थ मंदिरातील गुरुजींकडे जाऊ. सौभाग्यवतीच्या सांगण्याप्रमाणे आम्ही गुरुजींकडे गेलो. त्यांना सर्व घटना सांगितली. त्यांनी सांगितल्याप्रमाणे मंदिरात आम्ही पोथी वाचन करून परत घरी आलो आणि गुरुजींनी दिलेले मंदिरातील भस्म आणि तीर्थ संपूर्ण घरात फवारलं. त्याचबरोबर गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे त्या गोष्टीची कुठलीही आठवण किंवा ठेवा नको म्हणून ते रक्ताळलेलं ब्लँकेट आम्ही फेकून दिलं. मंदिरात जाऊन आल्यापासून मनाला एक शांतता जाणवत होती. रात्रीचे दहा वाजून गेले. जेवण झाल्यापासून मी बेडरूममध्ये गादीवर लोळत आदल्या रात्रीचा विचार करत होतो. बायको घरातील कामं आवरून आली. ती येताच मी तिला मुलं झोपली का असं विचारलं. त्यावर तिने होय, दोन दिवस सलग इतका मोठा प्रवास झाला, थकलीत खूप, झोपली केव्हाच असं म्हणाली. आणि बोलत असतानाच तिला अचानक भरून आलं. मला घट्ट बिलगून ती रडू लागली. अगं काय झालं रडायला? मला खरंच काही झालं नाही, तू उगाच काळजी करते असं म्हणत तिला शांत करू लागलो. आणि तेव्हा तिला विचारलं, काय गं, तू उद्या येणार होतीस ना, मग आज कशी आलीस? अहो काय सांगू तुम्हाला, आम्ही काल रात्री तिथे पोहोचलो. मंदिरातील कर्मचारी म्हणाले की उद्या सकाळी दर्शन घेता येईल. मग आम्ही तिथेच भक्ती निवासात मुक्काम केला. मुलं आजीजवळ झोपली. मी पूर्ण प्रवासाने खूप थकले, त्यामुळे मलाही लगेच झोप लागली. पण कधीतरी रात्रीचं अचानक स्वप्न पडू लागलं. त्या स्वप्नात मला तुम्ही आपल्या बेडवर झोपलेले आहात आणि तुमच्या जवळ कोणीतरी आहे.
एक स्त्री जी तुमच्या चेहऱ्यावर ओणवी वाकलेली तुमच्याकडेच बघत असावी असं दिसलं आणि अचानक ती तुमच्यावर झेपावली. पण त्या क्षणी आपल्या बेडरूममध्ये एक प्रखर प्रकाश पसरला आणि पुढच्या क्षणी ती स्त्री एखाद्या श्वापदासारखी खिडकीतून उडी मारून गायब झाली. मी तो प्रकाश कुठून येतोय याचा मागोवा घेतला तेव्हा मला साक्षात आपल्या बेडरूमच्या दरवाजाजवळ स्वामी उभे आहेत असं दिसलं. मी त्यांच्याकडे पाहिलं तेव्हा स्वामींनी माझ्याकडे नजर फिरवली आणि मला म्हणाले, तुला माझ्या दर्शनाची जेवढी गरज आहे त्यापेक्षा जास्त तुझी गरज तुझ्या नवऱ्याला आहे. उद्या त्याच्याजवळ जा. माझ्या भक्ताच्या पाठीशी मी कायम उभा आहे. त्यासाठी त्याने माझ्या चरणाजवळच यावं असा माझा आग्रह नाही. मनापासून भक्तीने मला एक हाक जरी मारली तरी मी माझ्या भक्तासाठी कधीही धावत येईन. जा तू. असं म्हणत स्वामी दिसेनासे झाले आणि माझी झोप उडाली. उठून पाहते तर मी भक्ती निवासात होते. मनोमन स्वामींना हात जोडले आणि सकाळीच या विचित्र स्वप्नामुळे आणि स्वामींचा आदेश असं समजून घरी यायला निघाले. बाई, स्वामी पाठीशी होते म्हणून तुम्हाला काही झालं नाही असे म्हणत माझी बायको मनातल्या मनात स्वामी समर्थांचे आभार मानू लागली. तिच्या या बोलण्याने मला पुन्हा एकदा हादरा बसला, कारण जो प्रसंग माझ्यासोबत काल रात्री बेडरूममध्ये घडला तोच प्रसंग माझ्या बायकोला अक्कलकोटमध्ये असताना स्वप्नात कसा काय दिसला. ती हे सगळं जेव्हा सांगत होती तेव्हा तिच्या अंगावर उभा राहणारा शहारा मी माझ्या हातांनी अनुभवलाय. तिने सांगितलेलं स्वप्न ऐकल्यानंतर माझ्यावर आलेलं रात्रीचं संकट फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेने परत गेलं ही गोष्ट माझ्या लक्षात आली. स्वामींच्या कृपेचं कारण होतं माझी बायको, कारण ती त्यांच्या भक्तीत अखंड बुडालेली असते. मंडळींनो, त्यानंतर आत्तापर्यंत मला ती स्त्री परत कधीही दिसली नाही, अगदी स्वप्नातही. पण त्या रात्रीचा प्रभाव माझ्या लिखाणावर मात्र पडला. आजकाल त्या मेलेल्या जगातील लोकांवर लिहायची हिंमत होत नाही.
मंडळींनो, आपला आजचा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू, नवा satya anubhav, नवा थरार.